तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी अपघात विमा योजना दोन हजार चोवीस गोपीनाथ मुंडे अपघात विम्यापोटी अठ्ठेचाळीस कोटी रुपये इथं मंजूर झालेले आहेत. तर या शेतकऱ्यांच्या वारसांना आता ते पैसे इथं वितरित करण्यात येणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर अपघाता विम्यापोटी आता अठ्ठेचाळीस कोटी रुपये इथं मंजूर झालेले आहेत. तर कृषी विभागाकडून चोवीसशे त्रेपन्न दावे इथं निकाल करण्यात आला होता. तर त्यामध्ये चोवीसशे त्रेपन्न दावे होते. शेतकऱ्याचा मृत्यू दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव, शेतकरी अपंगत्व म्हणजे जे काही अपंग झालेले शेतकरी आहेत त्यामध्ये एकोणपन्नास, तर भरपाईची जे काही रक्कम आहे अठ्ठेचाळीस कोटी त्रेसष्ट लाख रुपये इथं आता जे काही त्या शेतकऱ्यांच्या वारसांना इथं आता मिळणार आहे. तर गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना अंतर्गत कृषी विभागाने चोवीसशे त्रेपन्न दावे केले होते. त्यामध्ये अठ्ठेचाळीस कोटी त्रेसष्ट लाख रुपये आता जे काही इथं मान्यता देण्यात आलेली आहे. तर जे काही पहिले दावे करण्यात आलेले होते, तर गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना या योजनेअंतर्गत आता या शेतकऱ्यांना याची जे काही रक्कम आहे ती त्यांच्या वारसांना इथं आता मिळणार आहे. तर बरेच पहिले हे जे काही योजना होती ते बंद पडले होते, तर आता पुन्हा तर सुरू झालेले आहेत. तर त्याबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.